किती लोकांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे?
कालची घटनाचे अनुषंगाने सध्यापर्यंत एकूण पाच गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे आणि त्या पाच गुन्ह्यात काही लोकांना हिरासतमध्ये ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि त्याची व्हेरिफिकेशन करून ज्यांचा ज्याचा आक्रमक रोल आम्हाला सी सी टी व्ही किंवा इतर पुराव्यामध्ये दिसत आहे त्याला अरेस्ट करण्याची सुद्धा ते प्रोसिजर चालू आहे. आणि त्याचबरोबर कालची जी घटना होती त्यामध्ये नागरिक जे आहे गावाचे त्यांना कोणालाही इजा झालेली नाही आहे. ज्या ज्या ठिकाणी काही व्हेकलची तोडफोड झाली किंवा काही स्ट्रक्चर्स जे आहे त्यांना नुकसान करण्यात आला, त्याचे पंचनामे झालेले आहे. त्याप्रमाणे गुन्हे दाखल होऊन पुढील प्रोसिजर जसं मी सांगितलेलं आहे ते चालू आहे. गावात सध्या पूर्णपणे शांतता आहे. एकशे त्रेसष्ट बी एन एस एसचे जे प्रोहिबिटरी ऑर्डर्स आहे ते सध्या चालू आहे आणि त्याप्रमाणे नागरिकाला आमची जी पेट्रोलिंग टीम्स आहेत त्या आवाहनसुद्धा करते की आपल्याला सर्वांनी गावात शांतता ठेवायचे आणि एकशे त्रेसष्ट बी एन एस एसचे जे प्रोहिबिटरी ऑर्डर इश्यू केले गेले आहे त्याचा त्यांनी अनुपालन करावे. गावाचे लोकांकडून पण ते आम्हाला सहकार्य भेटत आहे. ज्येष्ठ नागरिक, वरिष्ठ नागरिक गावाचे आहेत त्यांच्याबरोबर आमचे वेगवेगळ्या टीम्स मीटिंग करीत आहात. गावात पेट्रोलिंग पार्टी गावाचे लोकांबरोबर डायलॉगमध्ये आहे आणि शांतता झालेली आहे. आमची जो पेट्रोलिंग पार्टीज आहे, फिक्स पॉईंट बंदोबस्त आहे ते गावात तसे आम्ही ठेवले आहे. काल रात्री सुद्धा चोखपणे बंदोबस्त लावण्यात आला होता, आज सुद्धा चोखपणे बंदोबस्त लावण्यात आला होता. नागरिकाला सर्वाला आव्हान आहे की यामध्ये त्यांनी प्रशासनाच्या, पोलीस प्रशासनाच्या सहकार्य करावे, त्यांना कायद्याचे अनुपालन केला पाहिजे. त्याचा कुठलाही भंग झाल्याने ते सक्तीची कारवाई केली जाणार आहे.
किती पोलीस कुमक खरं तर या संपूर्ण यवत गावामध्ये लावण्यात आलेली आहे? किती लोकांना ताब्यात घेण्यात आलं आहे?
यामध्ये पोलीस यंत्रणातर्फे असा नंबर देणे योग्य नाही, कारण आम्ही वेळोवेळी जे नंबर आहे ते कधी वाढवतो, ते काही वेळी त्यांना रेस्ट सुद्धा दिली जाते. दिवसाची ड्युटी वेगळी दिली जाते आणि रात्रीची ड्युटी वेगळी दिली जाते. त्याशिवाय काही विशेष पथक जे आहे आमचे क्राईम ब्रांचचे किंवा आमचे गोपनीय आहे ते पण त्या ठिकाणी फिरत आहे. तसं आपण पकडला ते एस आर पी एफची कंपनी आहे, आमची आर सी पीची कंपनी आहे. हा दोघाला जर आपण पकडला दीडशे लोक तर तीच होऊन जात आहे. त्याच्याबरोबर स्थानिक पोलीस आहे, बाहेरून आलेला जिल्ह्याचे इतर पोलीस स्टेशनकडून आलेला बंदोबस्त आहे.
आणि त्याला आम्ही शिफ्ट वाईज बंदोबस्त देत आहोत. तरी पेट्रोलिंगसाठी आमचे डी वाय एस पी रँकचे ऑफिसर, त्याच्याबरोबर पी आय रँकचे ऑफिसर, त्याच्याबरोबर A P I P S I he patrolling करत आहे. त्याचे फिक्स पॉईंट सुद्धा आहे आणि एकूण परिसरामध्ये जे पोलीस डोमिनेशन आहे ते करण्यात आलेले आहे.
पाच ठिकाणच्या खरं तर एफ आय आर नोंदवल्या गेलेल्या आहेत. कोणती कोणती ही ठिकाणं आहेत, को-
हे जे एफ आय आर दाखल करण्यात आलेले आहे ते ज्या ज्या जागेवर, जसा आपण काल गावात आपली टीम सुद्धा जाऊन आलेली आहे, तुम्ही सगळं पाहिलेलं आहे, त्याची व्हिडिओग्राफी आता जग सगळे ठिकाणी झालेली आहे की जसा रेल्वे स्टेशन रोड आहे, सहकार नगर आहे, इंदिरानगर आहे आणि गावाचा मध्यवर्ती भाग आहे, ते जे चार ठिकाण आहे त्या ठिकाणचे लोकांची जे तक्रार आहे ते घेऊन ते गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे आणि त्यामध्ये काही लोकांना ताब्यात घेऊन त्याला अटकेची कारवाई सुद्धा चालू आहे.
कोणत्या कलमांनुसार अ, यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत? कोणते कलम खरं तर वापरण्यात आले?
हो, यामध्ये आपल्याकडे आता वेगवेगळे गुन्हे ते कलमामध्ये वेगवेगळी व्हेरिएशन होऊन जाते. त्याच्यात जे गुन्हा आहे, पहिला गुन्हा जे आम्ही दाखल केलेला आहे ते एक तीनशे त्रेपन्न दोन, एकशे शहाण्णव एक आणि दोनशे निन्यानवे बी एन एस प्रमाणे करण्यात आलेला आहे. दुसरा एक गुन्हा जे आहे ते एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एकाण्णव दोन, एकशे एकाण्णव तीन, एकशे नव्वद, दोनशे निन्यानवे, तीनशे दोन, एकशे नऊ, चौहत्तर, तीनशे चोवीस दोन, पाच, तीनशे तेहतीस असे कलमामध्ये आहे. असा दुसऱ्या गुन्ह्यामध्ये हीच कलम आणि काही एक्स्ट्रा कलम लावण्यात आलेले.
सर, खरं तर या दौंडमध्ये सव्वीस तारखेपासून तणाव होता.
हो,
मात्र असं देखील बोललं जातं की परवा ज्या ठिकाणी सभा झाली त्याच्यामुळं हे प्रक्षोभक वक्तव्य केली गेली आणि त्यानंतर हा जो आहे तो कालचा प्रकार घडलेला आहे. खरं तर हे येतंय स्टेटसवरती, मात्र जो स्टेटस ठेवला होता तो मध्य प्रदेशामध्ये, याच्यामधलं काय लिंकिंग आतापर्यंत समोर आलेलं आहे?
ते काय आहे, काल पण हे प्रश्न आपण विचारले होते, त्याचं तेच इन्व्हेस्टिगेशनमध्ये आमच्याकडे काय निष्पन्न होतील की त्यामध्ये अजून कुठले प्रकारचा सहभाग आहे, ते इन्व्हेस्टिगेशनचा मुद्दा आहे. जसा निष्पन्न होईल आम्ही आपल्याला सांगणार आहे. कारण सध्या परिस्थिती हे आहे की गुन्हा घडला होता, त्या गुन्हा दाखल करण्यात आला होता, आरोपीला अटक करण्यात आली होती, त्यामध्ये निषेध मोर्चे झाले होते, चोखपणे बंदोबस्त लावण्यात आला होता, गावात शांतता होती. परंतु काल अचानक अकरा साडे अकराच्या दरम्यान कोणाने हे जे स्टेटस ठेवला त्याच्यानंतर लोकांचा जमाव झाला, त्याच परिस्थितीला सुद्धा हाताळण्यात आला होता, त्याच्याबरोबर पीस मीटिंग करण्यात आल्या होत्या, पण तेव्हापर्यंत हे स्टेटस बाहेर गेल्यामुळे ते तरुण बाहेर आले होते. हां, ही सगळी गोष्टीने सोशल सायकॉलॉजीमध्ये मागचे पाच सात दिवसामध्ये काय काय काम केले आहे ती आपल्या समोर येईल इन्व्हेस्टिगेशनमध्ये. असा कोणत्याही एक विषय इंडिपेंडंट नसते, खूप सारे फॅक्टर्स एका घटनाला जन्म देत आहे. परंतु इमी एका वेळी जर आपल्याला एका ठिकाणचा माहोल माहीत आहे की आज असा आहे, त्यावेळी कुठलाही पाऊल उचलण्याचे अगोदर कोणीही असू द्या, कुठले कायदा व्यवस्थाचा असू द्या किंवा गुन्हेगारीचा असू द्या, नागरिकांनी विचार केला पाहिजे. ते विचार करण्यात आला नाही. ज्यांनी ज्यांनी काल गुन्हे केले आहे त्यांनी असला कुठलाही विचार केला नाही, म्हणून त्याच्या विरुद्ध आता गुन्हे दाखल झालेले आहेत सर्वांच्या विरुद्ध.
सर,
सर
याच्या ह्या घटनेमध्ये
नागरिकांमध्ये अशी चर्चा आहे की विशिष्ट घटकामार्फत झालं किंवा दोन गटांमध्ये ही ह्या घटना झाल्या. अनेक वेगवेगळी चर्चा करताना दिसते, कारण ह्याची स्पष्टता अजून कुठेही आली नाही. एकंदरीत याची माहिती आपल्यापर्यंत पोहोचली का? कालचं विशिष्ट घटक होता का दोन घटक होता, अशी कोणती माहिती आपल्यापर्यंत आलेली आहे?
आपण जे रेफरन्स मला दिले आहे त्या रेफरन्समध्ये मागच्या आठवड्यापासून ते सर्व घटक एकत्र बसले आहे गावात, त्याचे एकत्र कामकाज चालू आहे, त्याच्या एकत्र ये जा चालू आहे एकामेकाच्या घरी, त्याचे एकामेकावर इकॉनॉमिक डिपेंडन्स आहे गावामध्ये, ती वर्षानुवर्षा चालू आहे आणि मागच्या आठवड्यात सुद्धा चालू होती. भलेही ते निषेध झाला, ते सुरुवातीला निषेधमध्ये सगळे समाज सुद्धा होते. आता काल पण त्यांची ज्यावेळी हे घटना झाली त्याच्या अगोदर एकत्र मीटिंग घेण्यात आली होती, त्याचा समन्वय सुद्धा झाला होता पोलीस स्टेशनला. परंतु ते जे बाहेर जे गावात विशेष करून तरुण होते ते ज्यावेळी रस्त्यात आले ते परिस्थिती अवघड झाली आणि असे प्रकारची घटना घडली.
सर खरं तर हे प्री प्लॅन होते असं वाटतं, म्हणजे प्रथम दर्शनी तर मला वाटतंय का हे प्री प्लॅन होतं, कारण अनेक ठिकाणी तरुण मुलं जे आहेत ते मोठ्या प्रमाणात बाहेर आले होते.
यावर सध्या कमेंट करणे योग्य नाहीये, कारण तपासाचा मुद्दा आहे. मी आता कुठलाही थ्योरॅटिकल लॉजिक आपल्याला नाही देऊ शकत. आम्हाला तपासामध्ये जे निष्पन्न झाला ते आपण आपल्याला कळवण्यात येईल.
काही दिवसांपूर्वी खरं तर याच दौंड तालुक्यातील एका मस्जिदीवरती असाच प्रकार घडला होता.
आता किती लोकांवरती गुन्हे दाखल आहेत?
त्यानंतर
कुठे
भांड भांडगावला रे,
दोन परवा दिवशी.
सर याच्यामध्ये
भांडगाव शहर.
तर त्या
मस्जिद नव्हती, ते इन्फॉर्मेशन काय वेगळी आहे.
तिथेही काही असा मग
ती बघा
सर एक महिला जखमी आहे का
जाणीवपूर्वक एखाद्या
कसा
याच्यामध्ये?
समाजाला टार्गेट केलं जातंय का?
कस कस कसं आहे कसं आहे की आता हे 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 जे मुद्दे आहेत त्यामध्ये जर आपण पाहिला तर आपला जे कॉन्स्पिरसी पॉईंट ऑफ व्ह्यूने आहे ते इन्व्हेस्टिगेशनमध्ये तपासलं जाईल, नंबर वन. पण इंडिव्हिज्युअल जे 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 घटनासाठी रिस्पॉन्सिबल आहे ते इंडिव्हिज्युअल्सने केलेल्या घटना आहेत. आता दोघे घटना जर आपण पाहिल्या की कोणी कुठे जात आहे आणि त्या ठिकाणी कोणती मानसिकतामध्ये आहे आणि त्या मानसिकतामध्ये राहून तो कुठल्या प्रकारचा क्रम करताय, पण त्यासाठी त्याची तशी मानसिकता कशी तयार झालेली आहे over a period of time, ती तपासामध्ये आपल्याला सगळं निष्पन्न होईल. म्हणून माझं आपल्याला हे आव्हान आहे की आपण ह्या प्रश्नाचं उत्तर आम्ही आपल्याला इन्व्हेस्टिगेशनमध्ये देऊ शकतो.
किती किती?
सर याच्यामध्ये महिला जखमी आहे का? कोण जखमी आहे?
का या सगळ्या कालच्या घटनेमध्ये?
नाही, नागरिकाला इजा नाही झाली.
कारण त्यांचं असं म्हणणं आहे की एक जखमी आहे, त्यांना तक्रार घेण्यात आली नाही आहे त्यांची.
आपण असा कुठल्याही प्रकारचा आमच्याकडे रिपोर्ट झालेला नाहीये. आता सुद्धा आम्ही बसलोय, एका मिनिटामध्ये जर आमच्याकडे कोणी तक्रार दिली, आम्ही जिथे पाच गुन्हे दाखल केले आहे आम्ही ते गुन्हा सुद्धा दाखल करू. असल्या प्रकारचा कुठलाही आमच्याकडे रिपोर्टिंग झालेली नाही आणि या गावात फिरून आम्ही लोकांना विचारलेला आहे.
सर, दौंडची परिस्थिती पूर्ववत कधीपर्यंत होईल, काय सांगाल या संदर्भात?
ऑलरेडी जी इथली परिस्थिती आहे ते शांत झालेली आहे. त्याच्यात आता आमचा आपला सर्वाचा नागरिकाचा समाजाचे सगळे घटकाचा हीच आपली जबाबदारी आहे की आपण लोकांना हीच आवाहन करणार आहे की आता तुम्ही शांतपणे ह्या कायदा व सुव्यवस्थेचा अनुपालन करा आणि ऑलरेडी लोकांनी त्यामध्ये खूप सहकार्य केलं आहे, ते असाही आपल्याला सहकार्य करणार आहे. म्हणून इथली परिस्थिती पूर्णपणे शांत झालेली.
ह्या घटनेतील किती आरोपी आहेत सरासरी?
त्या घटनेतील आरोपी जे आहे त्याची व्हेरिफिकेशन चालू आहे. सध्यापर्यंत आम्ही काही लोकांना ताब्यात घेत घेऊन त्याच्यावर अटकेची कारवाई सुरू आहे आणि इतर किती लोक निष्पन्न होतील त्यांच्या त्याला पण सुद्धा कायदेप्रमाणे त्याच्यावर कारवाई करून आपल्याला संख्या दिली जाईल. Thank you.
Thank you sir. Thank you.
Jai Hind, Jai Maharashtra.